आहे.
चिन्ह आपलं ठाकरे.
जय महाराष्ट्र. अनेक वक्ते बोलून झालेले आहेत, विचार मांडलेले आहेत सगळ्यांनी, आणि जे इथे एक वातावरण दिसत आहे मला, हेच वातावरण आहे की निश्चय आपण केलेला आहे, आता जिंकायचं म्हणजे जिंकायचंच हे ठरवून आपण आता एकत्र आलेलो आहोत. आज सगळे तरुण मला माझ्या समोर दिसत आहेत. खास करून अभिनंदन करीन सगळे तरुण इथे बसलेत. मला वाटतं जवळपास 50% मैदान हे महिलांनी आणि तरुणींनी भरलेलं आहे. आणि जिथे महिला असतात, जिथे एवढ्या मोठ्या संख्येत महिला येतात, देशात साधारणपणे राजकारणात हे विश्लेषण केलं जातं की जिथे महिला असतात तिथे विश्वास असतो, आणि हा विश्वास महाराष्ट्रभरात दिसत आहे की कुटुंब प्रमुख महाराष्ट्राचे अजून एकमेवच उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच व्यक्ती आपली कुटुंब प्रमुख आहे. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठी. तसं बघायला गेलं तर देशासाठी महत्त्वाचा दिवस आहे. ज्या व्यक्तींनी, ज्या महामानवांनी आपल्या देशाला आपलं संविधान लिहून दिलं, सगळ्यांना एकत्र आणलं, देशभरातून अनेक आवाज, अनेक ज्या काही सूचना होत्या त्या सगळ्या एकत्र करून एक संविधान एकत्रित करून आपल्याला दिलेलं आहे. ज्या संविधानातून आपल्याला आपले अधिकार मिळतात, आपलं कर्तव्य काय हे समजतं, राज्य कसं चाललं पाहिजे, देश कसं चाललं पाहिजे हे कळत असतं. हे संविधान ज्या व्यक्तीने दिलं, ज्या महामानवाने दिलं, त्यांची आज जयंती आणि त्यांना नमन करून आज मी सुरुवात करत आहे. ह्याचा अनेकदा उल्लेख झालाय, आधीच्या भाषणात देखील झालाय की हे ह्या मैदानाचं नाव आझाद मैदान आहे. आणि आजकाल देशभरात वातावरण असं होत चाललेलं आहे, आझादी बोलल्यानंतर, आझाद बोलल्यानंतर केस टाकली जाते. त्यांना वाटतं देशद्रोही कोणतरी आहे की आझाद बोलतोय. आझाद म्हणजे स्वातंत्र्य. तुमचा आमचा आवाज, या देशातला प्रत्येक व्यक्तीचा आवाज, जो आवाज संसदेपर्यंत जात नाही, जो आवाज मंत्रालयापर्यंत जात नाही, जो आवाज विधानभवनापर्यंत जात नाही, तो आवाज जेव्हा ऐकू येतो आपल्याला आणि जेव्हा सरकार त्याचा आवाज ऐकून काम करायला लागतं, त्याची सेवा करायला लागते, त्याला बोलतात खरी आझादी, त्याला बोलतात खरं स्वातंत्र्य. आणि आज खास करून इथे तरुण आल्यानंतर मी आपल्याला एक गोष्ट सांगायला इथे खास करून आलेलो आहे. आपण हा विचार करू नका की ही लढाई फार मोठी आहे, देशात कोण जिंकेल, कोण प्रधानमंत्री होईल, कोणाचं सरकार बनेल आणि अमुक होईल तमुक होईल. ही लढाई तेवढी मोठी नाहीये. ही लढाई तुमच्या भवितव्याबद्दल आहे, ही लढाई तुमच्या स्वतःबद्दल आहे. तुमचं भविष्य काय सांगतं, तुमचं भविष्य उज्ज्वल आहे की अंधकारात आहे, ही लढाई त्याबद्दल. आणि म्हणून मतदानाचा अधिकार आपल्या प्रत्येकाला दिलेला आहे.
ही लढाई जर मोठी असती, ही लढाई जर सोपी असती, ही लढाई आधीच ठरली असती की अमुक पक्ष जिंकणार की तमुक पक्ष जिंकणार, 400 पार होणार की तडीपार होणार, तर ही लढाई झालीच नसती. राजकीय पक्षांना सांगितलं असतं तुमची तुमची स्ट्रेंथ दाखवा, तुमचे किती नंबर्स आहेत ते दाखवा, आकडे दाखवा आणि तसं मतदान करा. पण तसं नाहीये. या देशात प्रत्येकाला 18 वर्षाचे जे होतात प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तेच या महामानवाने दिलेला आहे, आपल्या संविधानाने दिलेला आहे. ही लढाई अर्थात आपण सगळे राजकीय पक्ष फार मोठी एक बघत आहोत, ज्याच्यात आपण आपल्या लोकतंत्रासाठी लढत आहोत, लोकशाहीसाठी लढत आहोत, संविधानासाठी लढत आहोत. पण मी पुन्हा पुन्हा सांगेन, ती लढाई आपण देश म्हणून विचार करत आहोत, पण इथे जे तुम्ही तरुण म्हणून बसलेला आहात, 18 वर्षाचे असेल, 20 वर्षाचे असाल, 25 वर्षाचे असाल, 35 वर्षाचे असाल, तुम्ही विचार केला पाहिजेत की तुमची पुढची 50 वर्ष ही कशी जाणार, ही तुम्ही घडवणार की कोणी हुकुमशाह तुम्हाला सांगणार घरात येऊन की असे कपडे घाला आणि ह्या रंगाचे कपडे घाला. आत्ताच जर या गेल्या एका आठवड्याभरातलं सगळा प्रचाराचा जो वेग बघितला, प्रचार कसा होतो हे बघितलं, साधारणपणे प्रचाराचा माहोल बघितला, तर प्रचारामध्ये भाजपकडून जो प्रचार होतोय तो कशावरनं होतोय? काय बोलतात भाजपचे नेते, काय बोलतात ऐकलत का तुम्ही? ते सांगतायत की विरोधी पक्ष मांस खाणार आहे, मटण खाणार आहे, मच्छी खाणार आहे, व्हेज नॉनव्हेज ह्याच्यावर चर्चा सुरू आहे. पण आपल्या व्हेज नॉनव्हेजवर बोलणारे, डेली वेजवर बोलणारे कोणीच नाही आहेत, बरोबर ना? आज या देशामध्ये काय सांगितलं जात आहे की तुम्ही कुठच्या रंगाचे कपडे घाला, तुमचं कल्चर कुठचं, तुमची संस्कृती कुठची, तुम्ही काय खाणार, तुम्ही कुठच्या महिन्यात कसं खायचं आणि काय खायचं, हे सांगणारे लोक आज सत्तेत बसलेले आहेत, देशावर 10 वर्ष राज्य करत आहेत. आपण पण पहिल्यांदा 2014ला त्यांच्यासोबत प्रचार केला होता, 2019ला पण त्यांच्यासोबत प्रचार केला होता. दोन्ही वेळेला आपली फसगत झाली, कारण आपल्या वाटलं होतं की ही भाजप वाजपेयी साहेबांची भाजप आहे, पण ही भाजप भलतीच भाजप निघाली, ही भारतीय जुमला पक्ष निघाला. आज तुम्ही 10 वर्षानंतर प्रचारामध्ये मटण आणि मांस आणि कशावर तुम्ही काय खायचं आणि काय नाही खायचं ह्याच्यावर बोलताय. मला वाटलं होतं 10 वर्षाचं बहुमताचं सरकार तुम्ही गाजवल्यानंतर तुम्ही चर्चा कशावर केली असती? डिमॉनिटायझेशनवर, नोटबंदीवर. 2016 साली जी नोटबंदी झाली, आपल्याला काय काय सांगितलं होतं? देशातला काळा पैसा हा सगळा पुन्हा एकदा सगळ्यांच्या खिशात येणार, काळा पैसा मिटणार. मिटलाय? भ्रष्टाचार मिटणार होता, मिटलाय? आतंकवाद संपणार होता, संपलाय? नाही संपलाय. उलट जेवढा काळा पैसा किंवा नोटा ह्या चलनमध्ये होत्या त्याच्यापेक्षा जास्ती पैसा आणि जास्ती नोटा ह्या बँकेत आलेल्या आहेत. जगभराने मान्य केलेलं आहे की डिमॉनिटायझेशन हे फेल झालेलं आहे, नोटाबंदी हे खोटं काम होतं. पण मला वाटलं होतं जर चांगलं काम असतं, जेवढ्या अभिमानाने त्यावेळी जाहीर केलं होतं की आज रात्री 8 पासून ह्या या अमुक नोटा बंद होतील, 10 वर्षाच्या सत्तेनंतर तुम्ही सांगाल आम्हाला नोटाबंदीचा काय या देशाला फायदा झालेला आहे. आम्हाला वाटलं होतं 370 कलम जेव्हा काढलं, आम्ही पण त्याचं स्वागत केलं आणि अजूनही करतो.